लाल पट्टी राहुल फुलमाळी, निळी पट्टी तयार लगेच. 92 वेळ वाचवा आता. चला 9 वाजल्यात, त्यामुळं एक एक क्षण लाख मोलाचा आहे आता. चला सचिन आवाळे रेफरी म्हणून निलेश मारणे आखाडा प्रमुख.
सुंदर झोला दिलेला आहे. परत निकाल, शाबास आहे, सुंदर निकाल आणि चित करण्याचा प्रयत्न आहे. सिंगल नेल्सन या डावावरती. या बाजूला डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या 86 किलो वजन गट. परत निकाल, शाबास आहे.
ओ ही भिंगरी सारखी कुस्ती पाहता आपण अगोदरच आपल्याला अंदाज आहे कोणती कुस्ती प्रेक्षणीय होईल.
आक्रमक कुस्ती आणि टेक्निकल सुपॅरिटी वरती सलग 10 गुण.
हा,
अक्षय चोरगे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी. ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा तांबपट्टीमध्ये आणि ओम मोढळे अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये. चला पैलवान ऋषिकेश गायकवाड आलेला आहे. ओम मोढळे अहमदनगर पहिला पुकार. निळी पट्टी बांधा, जरा पट्ट्या सोडून ठेवा. पैलवानांना सूचना आहेत, आपल्या पायातली पट्टी जाता वेळेस सोडून द्यायची आहे.
म्हणून मी सांगितले सगळ्यांना मेसेज पाठवा.
यानंतर होणारी कुस्ती अक्षय साळवी कोल्हापूर तांबडे पट्टीमध्ये, अजंक्य सायमो अजंक्य सांडभोर पुणे शहर.
वा कुस्ती पॅसिव्हिटी दिली, कुस्ती पाहण्यासारखी 92ची. वा शबास सुरज. आणि प्रथमेश अवताडे हप्ते मारण्याचा प्रयत्न. वा रे वा, हो निकाल शबास. वा रे वा, काय कुस्ती चालली. हो निकाल निकाल, चिवाट आणि चिवाट झुंज, जबरदस्त काटे की टक्कर 92 किलो वजन गटाचे सेना केसरी स्पर्धेचा हा जबरदस्त थरार लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. पाहण्यासारखी रोमहर्षक असा लढतींचा हा थरार.
प्रमोद नाना भानगिरे आयोजित आदरणीय बाळासाहेब तात्या भानगिरे उद्योजक अभिजित भानगिरे आणि सर्व संयोजन कमिटी, दोन्ही करंट मध्ये असलेली पोरं, मनगटातही तेवढी ताकद.
झोनच्या बाहेर कुस्ती गेली. रेडला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. परत 2 गुणाची नोंद, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
ओ काही कुस्ती आहे पहा 92ची मंडळी, लक्ष द्या, एक नंबर. ओ बाप रे बाप, वाह.
परत एकेरी पट, सुंदर एकेरी पट काढलेला आहे. परत गुणाची नोंद, 2 गुणाची नोंद.
4-1, लाल 4 निळा 1. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त लोक याव्यात.
शाबास आहे, सुंदर लपेट, 4 गुणाची नोंद.
सर्वांनी सर्वांना सांगा या परिसरातील जिल्ह्यातील
आणि टेक्निकल सुपेरिटीवरती ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा हे पैलवान विजयी. अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, अजिंक्य सांडभोर पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. चला पैलवान.
मध्यांतर सेकंदाची विश्रांती.
उद्धव कोडितकर पुणे शहर तांबड्या पट्टी, सॉरी एकनाथ बेंद्रे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, उद्धव कोडतकर पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये, उमेश शिंदे अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन पठाडे अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये.
निर्णायक फेरीला प्रारंभ. पाहता निर्णायक फेरी.
एकनाथ बेंद्रे सोलापूर तांबडी पट्टी, उद्धव कोडतकर पुणे शहर निळी, उमेश शिंदे अहमदनगर रेड तांबडी, हर्षवर्धन पठाडे अहमदनगर निळी, कुंडलिक बडगर पुणे जिल्हा तांबडी पट्टी, विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये, ऋषिकेश काळे अहमदनगर तांबडी पट्टी, आदित्य कांबळी धाराशिव निळेपट्टी, आकाश कटके पुणे शहर तांबडी, निरंजन मारणे पुणे जिल्हा निळीपट्टी, प्रथमेश घाटके पुणे जिल्हा तांबडेपट्टी, पृथ्वीराज जाधव कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये, निरंजन आठवले पुणे जिल्हा तांबडीपट्टी, संतोष पडळकर पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आणि कौतुक डाफळे कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि अविनाश गावडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
कौतुक डापळे, आबा आटकळे, डमाळ सरांना भेटायचे.
आता रेडला पेशिवटी दिली पहा. 30 सेकंदात गुण घेण्याची ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात गुण जातो. किती ताकद लावावी लागते पहा. वा, जरा जरी चूक झाली तरी गुण जातात. वा रे वा वा, ओ वा,
चालू कुस्तीनंतर आखाडा नंबर 2 एकनाथ बेंद्रे सोलापूर आणि उद्धव कुलकर पुणे शहर.
शबास. 8-2. लाख मोलाचे 32 सेकंद.
स्कोर आहे 8-1 विश्रांतीपर्यंत. आखाडा नंबर 2 वरती 86 किलो, रेड 8 ब्ल्यू 1.
सकाळी 8 वाजता.